जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. गोंधळ गोंधळ म्हटलं की आपल्याला देवीचा गोंधळ आठवतो, पण आमचं काहीतरी वेगळं सादर करण्याच्या प्रयत्नात आज आम्ही आपल्यासमोर श्रीरामांचा गोंधळ सादर करत आहोत. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
राम जपावा पूजावा राम आचरावा राम जपावा पूजावा राम आचरावा। कास धरावी सत्व गुणांची सोडून दांभिक भावा। कास धरावी सत्व गुणांची सोडून दांभिक भावा। राम जपावा पूजावा राम आचरावा। राम जपावा पूजावा राम आचरावा। चरित्र रामाचे रामाचे दिव्य अलौकिक साजे पूर्ण शांतीत शांतीत तेज जणू सूर्याचे। श्रीरामाच्या चरण धुळीचा टिळा कपाळी लावा। श्रीरामाच्या चरण धुळीचा टिळा कपाळी लावा। राम जपावा पूजावा राम आचरावा। राम जपावा पूजावा राम आचरावा। मूर्ती रेखीव रेखीव संगमरवरी होते नेत्रांना नेत्रांना अक्षय सुखदायी। दीप निरांजन लावून हृदयी भक्ती सुगंध भरावा। दीप निरांजन लावून हृदयी भक्ती सुगंध भरावा। राम जपावा पूजावा राम आचरावा। राम जपावा पूजावा राम आचरावा।
बोरे उष्टीच उष्टीच अर्पियली शबरीने भाव भक्तीचा भक्तीचा ओळखला रामाने. भक्ती उमलते जेथे राम तेथेची जाणावा. भक्ती उमलते जेथे राम तेथेची जाणावा. राम जपावा पूजावा राम आचरावा. राम जपावा पूजावा राम आचरावा. केवळ सत्याने सत्याने पुण्यांश लाभती पाप कृतीने कृतीने कैक धुळीला मिळती. रामचरित्री असे बोध तो मनावरी ठसवावा. रामचरित्री असे बोध तो मनावरी ठसवावा. राम जपावा पूजावा राम आचरावा. राम जपावा पूजावा राम आचरावा. राम बाणाचा बाणाचा एकच असतो भाव होता प्रकाश प्रकाश तमास नुरतो ठाव. संकट दूर कराया आश्रय रामाचा हो घ्यावा. संकट दूर कराया आश्रय रामाचा हो घ्यावा. राम जपावा पूजावा राम आचरावा. राम जपावा पूजावा राम आचरावा. कास धरावी सत्व गुणांची सोडून दांभिक भावा. कास धरावी सत्व गुणांची सोडून दांभिक भावा. राम जपावा पूजावा राम आचरावा. राम जपावा पूजावा राम आचरावा. राम आचरावा राम आचरावा.